श्री स्वामी समर्थ. आज आपण शुगर फ्री चॉकलेट केक याची रेसिपी बघणार आहोत. ते सुद्धा एकदम झटपट होणारा आणि घरातील सामान वापरून, अजिबात याच्यामध्ये आपण मैदा किंवा रेडीमेड चॉकलेट याचा वापर करणार नाही. सगळं सामान घरातीलच वापरणार आहोत आणि एकदम सॉफ्ट मऊसूत परफेक्ट चॉकलेट फ्लेवरचा केक आपण बनवणार आहोत. तर बघा, सगळ्याच घरामध्ये मुलांना चॉकलेट केक खूप आवडतात आणि नेहमीच विकत केक आणायला प्रत्येकालाच परवडत नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे चॉकलेट केक बनवणार आहोत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी 1 कप गूळ कापून घेतलेला आहे. आता याच्यामध्येच 1 कप दूध घालणार आहे. रूम टेम्परेचरचं दूध वापरायचं, थंड किंवा गरम दूध आपण घालणार नाही. दूध आणि गूळ मिक्स करण्याचा थोडासा व्हिडिओ माझा डिलीट झालेला आहे. आता याच्यामध्येच पाव कप तूप टाकलेलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थंडी आहे त्याच्यामुळे या दुधामुळे तूप लगेच घट्ट झालेलं आहे. आता हे सगळं एक साईडला ठेवायचं. आता आपण ज्या कपाने दूध घेतलं त्याच्यानेच 1 कप गहूचं पीठ घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा दोन्ही सेम प्रमाणात घ्यायचा आहे. 2 चमचे टाकलेले आहे कोको पावडर, डार्क किंवा लाईट कुठलीही कोको पावडर तुम्ही वापरू शकता. आता इथे केकला टेस्ट येण्यासाठी 2 चमचे मिल्क पावडर घातलेले आहे. असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल. मिल्क पावडरमुळे गहूच्या पिठाचा स्वाद तोंडामध्ये लागणार नाही, परफेक्ट चॉकलेटचा फ्लेवर आपल्याला लागेल म्हणून 2 चमचे दूध पावडर घालायची, नाहीतर तुम्ही गहूच्या पिठाऐवजी मैदा वापरला तरी चालेल. आता सगळं आपण गाळून घ्यायचं आहे. केक करताना मैदा नेहमी गाळूनच घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये चांगली एअर जाते किंवा हवा जाऊन केक एकदम फ्लफी बनतो. आता याच्यामध्ये थोडं थोडं दुधाचं मिश्रण घालायचं आणि मिक्स करायचं. आता तूप बघा दुधामध्ये पूर्ण थिजलेलं आहे, तरीसुद्धा मी तसंच मिक्स करून घेतलं आणि शेवटी फक्त त्याच्यामध्ये 2-3 चमचे गरम पाणी घालणार आहे, कारण तूप बघा खूपच कडक झालेलं आहे. आता मिक्स करताना एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं, त्याच्यामध्ये अजिबात गाठी पडू द्यायच्या नाहीत. आता इथे मी थोडंसं गरम पाणी टाकलं. गरम पाण्यामुळे तुपाच्या थोड्याशा गाठी इथे मोडायला मदत होईल म्हणून थोडंसं गरम पाणी टाकलं. तुमचं जर तूप थिजलेलं नसेल तर गरम पाणी टाकलं नाही तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण इथे आपलं ओव्हन प्रीहीट करायला ठेवणार आहोत. तर आपण ओव्हनमध्ये नाही, पातेल्यामध्ये केक बनवणार आहोत. केक बनवताना बघा पातेलं खालून सपाट हवं, नाहीतर तुम्ही तवा वापरणार असाल तर तो तवासुद्धा या पद्धतीने सपाटच घ्यायचा. थोडंसं मोठ्या साईजचं पातेलं किंवा कढाई घ्यायची आणि त्याचा खालचा भाग सपाट घ्यायचा, म्हणजे केकला डोम शेप येत नाही आणि मोठं पातेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये हवा फिरायला त्याला जागा मिळते आणि त्याच्यामुळेच केक आपला फुगत असतो. एकदम छोटं कंजेस्टेड पातेलं किंवा कढाई वापरायची नाही. आता जे केक टीन वापरणार आहोत ते सुद्धा खालून सपाट घ्यायचं. बऱ्याच वेळेस बघा खालून आपल्या पातेल्यांना फुगीर भाग असतो, तर तसे पातेले वापरायचे नाही. नाहीतर चहाचं जे भांडं असतं, हँडलवालं जे चहाचं पातेलं असतं ते घेतलं तरी चालेल, मात्र त्याला आपल्याला वरतून कवर करता येत नाही म्हणून ढोकळ्याचा टीन किंवा खालून एखादं सपाट असलेलं स्टीलचं पातेलं घेतलं तरी चालेल, मात्र पातेलं थोडंसं जाडच घ्यायचं म्हणजे केक खालून जळणार नाही. आता माझ्याजवळ थोडेसे चोको चिप्स होते ते मी याच्यामध्ये टाकले आणि पूर्ण मिक्स करून घेतलं. आणि केकच्या भांड्याला खालून बटर पेपर नसेल तर एखादा व्हाईट पेपर लावायचा आणि सगळीकडे त्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करायचं आणि नंतरच त्याच्यामध्ये आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते टाकायचं. बघा, मिश्रण टाकताना साईडला अजिबात लागू द्यायचं नाही, बरोबर मध्यभागीच मिश्रण घालायचं. हे चोको चिप्स बघा मुलांना आवडतात म्हणून मी घरीच बनवून ठेवलेले आहेत. असे चोको चिप्ससुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता. आता इथे आपल्याला हा केक पूर्ण टॅप करायचा आहे, म्हणजे त्यातील पूर्ण हवा आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा मी किती वेळा त्याला टॅप करत आहे. असं केल्याने केकमध्ये फुगत नाही आणि परफेक्ट सगळ्या साईडला इवन असा केक बेक होऊन तयार होतो. आता केक पातेल्यामध्ये किंवा तव्यावरती ठेवताना ते पूर्ण प्री हीट झालेलं हवं, म्हणजे त्याच्यामध्ये थोडीशी गरम वाफ तयार झालेली पाहिजे, नंतरच त्याच्यामध्ये आपल्याला केक ठेवायचा आहे. आता 10 मिनटं स्लो फ्लेमवरती हे पातेलं मी तापवून गरम करून घेतलेलं आहे. झाकण ठेवूनच तापवायचं आणि नंतर आपण बनवलेला केक त्याच्यामध्ये ठेवायचा आणि पुन्हा झाकण ठेवायचं. कंटिन्यू गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. कुठल्याही बर्नरवरती तुम्ही केक ठेवताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. खूप मोठं बर्नर असेल तर त्याच्यावरती केक ठेवायचा नाही, छोट्या बर्नरवरती केक ठेवायचा. आता बघा 30 मिनिटांनंतर केक पूर्ण फुगलेला आहे, पण मध्ये तुम्हाला दिसत असेल की केक कच्चा आहे, फक्त साईडला तो तयार झालेला आहे. पुन्हा मी याला कव्हर केलं, आणखी 3 मिनिटांनी याला चेक केलं तर 3 मिनिटांनी सुद्धा केक अजून थोडासा कच्चा होता. बघा थोडीशी आपली टूथपिक इथे केकच्या बॅटरने ओली झालेली आहे. आता मी पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकून ठेवलं आणि नंतर बघितलं तर केक इथे पूर्ण तयार आहे. म्हणजे टोटल 35 मिनिटांनंतर मी गॅसची फ्लेम बंद केली आणि 5 मिनिटं झाकून ठेवलं आणि 5 मिनिटांने केकला उघडून बघितलं तर बघा या पद्धतीने केक तयार झालेला आहे. पूर्ण केक तयार झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांनीच त्याचं झाकण काढायचं. आता इथे टूथपिक टाकून चेक करून बघितलं, पूर्ण केक तयार आहे. सगळीकडे मी इथे चेक केलं, अजिबात केकचं बॅटर टूथपिकला लागलेलं नाही. आता केकला थंड करून घेतलं. थंड करताना बघा केक थोडासा खाली बसलेला आहे. आता केक काढायला आपण जी सुरी घेणार ती एकदम प्लेन सुरी घ्यायची. बऱ्याच सुरींना मध्ये मध्ये रेषा असतात, तशी सुरी घ्यायची नाही आणि अशा पद्धतीने हळूवारपणे केक काढायचा, नाहीतर आपण जोरात ज्यावेळेस केकला ओढतो त्यावेळेस केकमध्ये कट होण्याची शक्यता असते. आता केक चांगला थंड झाला की तो ॲटोमॅटिकच निघून येतो, कारण आपण त्याला खाली बटर पेपर लावलेला आहे. आणि बघा किती सुंदर आपला केक तयार झालेला आहे. फक्त 1 कप गहूचं पीठ वापरून आपण केक बनवलेला आहे आणि खालून याचं टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर याच्यावरती छोटे छोटे होल्स करून तुम्ही चॉकलेट मेल्ट करून सुद्धा याच्यावरती टाकू शकता. मात्र मुलांना असाच आवडतो हा केक, खूप हेल्दी आहे, फ्रेश आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आता अजून थोडासा गरमच आहे, मात्र केक म्हटलं तर मुलांना किती घाई होते तुम्हाला तर माहितीच आहे. आणि त्यातल्या त्यात चॉकलेट केक जर म्हणाल तर मग विचारायलाच नको.
तर इथे मुलं केक खाण्याची वाट बघत होते म्हणून मी थोडासा गरम आहे त्याच वेळेस त्याला कट केला आणि इथे तुम्हाला केकचा पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. कट कसा केला, कसा काढला, काय टाकलं, काय प्रॉब्लेम येतो सगळं इथे सांगितलेलं आहे. फक्त केकचं भांडं वापरताना खालून सपाटच भांडं घ्यायचं म्हणजे केक कुठे जळत नाही आणि ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार ते सुद्धा खालून सपाट घ्यायचं म्हणजे केक इवन सगळीकडे बेक होतो, केकला डोम शेप येत नाही. बघा आतून किती सुंदर चॉकलेटचा केक तयार झालेला आहे. ज्या पद्धतीने चॉकलेट ब्राउनी बनते त्याच पद्धतीने केक बनलेला आहे. तर आता इथे याला थोडंसं थंड करून घेते आणि केकचं टेक्स्चर बघा एकदम जबरदस्त आपला केक तयार झालेला आहे. फक्त 2 चमचे कोको पावडर आणि गुळामुळे जबरदस्त टेस्ट या केकला येते. नक्की ट्राय करून बघा. आता बघा कट करण्याची सुद्धा गरज नाही, मी हातानेच तुम्हाला इथे तोडून दाखवलेला आहे. केकला मस्त जाळी पडलेली आहे, सॉफ्ट झालेला आहे आणि अजिबात कुठेच केक कच्चासुद्धा राहिलेला नाही. तर काही घरांमध्ये चॉकलेट केक प्रचंड प्रमाणात आवडला जातो किंवा खाल्ला जातो, मुलांना खूप आवडतो. तिथे या पद्धतीचे हेल्दी चॉकलेट केक तुम्ही ट्राय करू शकता किंवा असा बॅटर बनवून तुम्ही कप केकसुद्धा बनवू शकता, ते सुद्धा खूप झटपट बनतात. त्याची लिंक इथे वरती आय बटनवरती दिसत आहे, तर ती तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.